Halad rusali kunku hasal या मालिकेच्या आजच्या भागात आपण असं पाहतो की इकडे आपल्या आईला निर्दोष सिद्ध करण्यासाठी दुष्यंतला पुरावे शोधायचे असतात आणि म्हणून तो आता कृष्णाच्या शेतात आलेला असतो. तर आता त्याच शेतामध्ये कृष्णासुद्धा असते आणि कृष्णा आता आपल्या शेतात कोणी आलाय का हे बघत असते. इतक्यात दुष्यंत आणि कृष्णा एकमेकाला धडकतात, दोघंही घाबरतात. कृष्णा दुष्यंतवर काठी उगारते तर दुष्यंत मोबाईल. आता लगेचच कृष्णा म्हणते, अहो बुंगाट पाहुणं, तुम्ही आय वय, काय करायला इथं माझ्या शेतात? हां, कशा पाय आला इथं सांगा की. आता मला घराच्या बाहेर काढलं, वाड्याच्या बाहेर काढलं, आता काय माझ्या शेताच्या बी बाहेर काढायचं आहे वय हो? हां बोला की. त्यावर दुष्यंत म्हणत असतो की हे बघ, मी इथे फक्त माझ्या आई विरोधात तुझे काही खोटं नाटं पोलिसात जाऊन सांगितलेस ना त्याचे एव्हिडन्स शोधायला आलो आहे. मला फक्त एवढं सिद्ध करायचं आहे की माझ्या आईने यातलं काही केलेलं नाही आहे, कळलं तुला ना? आणि लांब राहा माझ्यापासून, जवळ येऊ नको, नाहीतर खरंच मारीन. हो तिकडे चल. त्याबरोबर लगेचच कृष्णा म्हणत असते, ओ बुंगाट पाहुणं, काय शोधायला आलाय तुम्ही इथं? त्याबरोबर लगेचच दुष्यंत म्हणत असतो, एव्हिडन्स, अगं म्हणजे पुरावा शोधायला आलो मी की माझ्या आईने काही केलेलं नाही आहे म्हणून. त्यावर लगेचच ती म्हणत असते, ओ पाहुणं, पुरावा बघा, मी नेऊन पोलिसात आधीच दिलाय, तिकडे जा आणि बघा की. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, ए मूर्ख मुली, तो पुरावा माझी आई गुन्हेगार आहे असा आहे, मग मी तोच जाऊन कशाला बघू? मला माझ्या आईला निर्दोष सोडवायचं आहे, त्यामुळे मी निर्दोष सोडवण्यासाठी पुरावा बघेन. तर इथे आता कृष्णा लगेचच तोंडातल्या तोंडात म्हणायला लागते, इथं आई दिवसाढवळ्या लोकांच्या सपनाची राख रांगोळी करायला लागल्या आणि पोरगा राखेतनं आईला वाचवायचं सपन बघायला लागलं. त्याबरोबर लगेचच आता दुष्यंत विचारतो, काय म्हणालीस तू? कृष्णा म्हणते, म्या एवढंच म्हणायला लागलोय की तुम्ही इकडनं निघा, चला ल-, चला लवकर निघा इथनं. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, मला निघा म्हणणारी तू आहेस तरी कोण गं? त्यावर कृष्णा म्हणत असते, कोण म्हणजे? म्या या शेताची मालकीण आहे, निघा इथनं, चला लवकर निघा. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो की हे बघ, तू काहीही कर, मी इथून कुठेही जाणार नाही आहे, समजलं ना तुला? मला काही घेणं देणं नाही आहे, मी जोवर पुरावा मिळत नाही तोवर जाणार नाही. त्यावर कृष्णा म्हणत असते, तुम्हाला जावं लागन, समजलं ना मग, तुम्ही निघायचं, चला चला निघा. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, मी निघणार नाही, मी कुठंच जाणार नाही, मी इथंच थांबणार, जा तुला काय वाटतं ते करून घे, पण मी कुठेच जाणार नाही, मी इथेच थांबणार. कृष्णा म्हणते, व्हय काय, थांबा मग बघतेस तुमच्याकडे जरा. आणि मग आता कृष्णा ही त्याला म्हणते, तुम्ही जाताय का मी जोरान ओरडू की तुम्ही माझ्या शेतात आलाय म्हणून, सांगा आता काय करायचं? दुष्यंत म्हणतो, तू ओरड नाही तर काहीही कर, तुला जे हवंय ते तू कर, पण मी इथून जाणार नाही, मी माझ्या आईला ती निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी पुरावा शोधून दाखवणारच. आता ती त्याला सांगत असते, अहो ह्या राखीत तुम्हासनी काय बी नाही घावणार, जावा इथनं. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, बघ ना आता मी या राखेतच कसं शोधून दाखवतो माझी आई निर्दोष आहे ते, तू फक्त बघत राहा. त्याबरोबर कृष्ण म्हणत असते की बघा तुम्ही जातायसा की मी गावातल्यांना बोलू? दुष्यंत म्हणतो, तुला जे करायचं आहे ते तू कर, मी घाबरतच नाही. कृष्णा म्हणते, ठीक आहे, आणि मग आता ती तिकडनं बाजूला जाते आणि लगेचच हाका मारायला लागते, हे बघा हे बघा समद्यांनी बघा, हे बघा, हे बुंगाट पाहुणं माझ्या शेतात कसं घुसलंय, बघा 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 बघा. त्याबरोबर लगेचच आता दुष्यंत हा काही बोलत नसतो, तो गप्प उभा असतो. अचानक विजा कडकडायला लागतात. कृष्णा म्हणते पाऊस येणार वाटतं, आत उभं राहिलं पाहिजे. आणि मग ती लगेच तिच्या झोपडीत जाते. आता दुष्यंतला ती म्हणत असते, ओ बुंगाट पाहुणं या, तुम्हासनी बी यायचं असेल तर तुम्हीच तुम्ही बी या. नाही काय आहे ना, असं एखाद्याला भिजताना नाही बघू शकत ना आपण, म्हणून म्हणलं म्हणजे यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. दुष्यंत म्हणतो की तुझ्या त्या झोपडीत ना येण्यात मला काही इंटरेस्ट नाही आहे, मी तिकडे बिलकुलच येणार नाही. त्याबरोबर लगेचच आता कृष्णा म्हणत असते राहिलं मग. त्यावर दुष्यंत म्हणतो आता पाऊस पडतोय ना म्हणून येतोय मी तिकडे, समजलं ना, नाहीतर मला खरंचच काही हाऊस नाही आहे. त्याबरोबर लगेचच आता इकडे दुष्यंतला कृष्णा म्हणत असते येत आहे नव. मग दुष्यंत येऊन आतमध्ये उभा राहतो. कृष्णा दुष्यंतला सांगते गपगुमान उभं राहायचं, आता काही एक शब्द तोंडातनं काढायचं नाही, आणि जेवायला घेते. तर आता दुसरीकडे इथे देविकांत हा बाळजाबाईंना विचारायला येतो, काकी साहेब तुम्ही ठीक आहेसा नवं, तुम्हासनी काही तर अडचण नाही ना, काय हवं आहे काय तुम्हाला, नाही काय हवं असेल तर आमासनी सांगा. त्याबरोबर लगेचच बाळजाबाई उठून उभी राहते आणि देविकांतच्या एक खणखणवून थोबाडात लगावून देते. त्याबरोबर देविकांत लगेचच बाळजाबाईंना विचारतो, काकी साहेब काय झालं, आमचं काही चुकलं का? त्याबरोबर लगेचच आता ती पुन्हा देविकांतला म्हणत असते, देविकांत कशा पायी लावलीस कृष्णाच्या वावरात जाळ, बोल का लावलंस, काय कारण होतं? त्याबरोबर मात्र आता पुढे तो काही बोलत नसतो. मग आणखीन त्याला जास्त मारणार असतात त्या, पण मग त्या स्वतःला आवरतात आणि म्हणतात काय विचारते मी, का वागलंस असं? त्याबरोबर लगेचच तो खरं सांगून टाकतो की मला त्या कृष्णाचा खूप राग येत होता, डेअरी डेअरी विकण्याचा जो काही आपण निर्णय घेतला होता त्याला विरोधसुद्धा तिनेच केला होता आणि म्हणून मी ठरवलं की तिला आता जन्माची अद्दल घडवायची आणि तिला अद्दल घडवण्यासाठी मी हे सगळं घडवून आणलं होतं. काकीसाहेब मला माफ करा. त्याबरोबर लगेचच आता सुलक्षणाबाई म्हणायला लागतात की अरे हे असं करून कसं चालेल, बोल ना कसं चालेल, मी तुला काय सांगितलं होतं, स्वतःच्या अकलीचे घोडे दौडवू नकोस, बरोबर ना? मग तरीही काय गरज होती, का दौडवलीस तू स्वतःच्या अकलीचे घोडे? आता काय होऊन बसलंय बघतोयस ना, आयतं कोलीत दिलंयस तू विरोधकांच्या हातात, आयतं कोलीत. त्याबरोबर देविकांत विचारत असतो मग आता मला काय करावं लागेल? त्याबरोबर लगेचच आता बाळजाबाई त्याला सांगत असतात, आता आग कोणी लावली हे तर कळलं, पण ती कृष्णाच्या शेतात लावल्यानंतर माझं कडं तिथं कोणी टाकलं हे शोधून काढ. त्याबरोबर देविकांत म्हणत असतो काकीसाहेब तुमची शपथ, मी कडं तुमचं नेऊन तिकडं नाही टाकलेलं. त्याबरोबर ती म्हणत असते नाही, एवढा विश्वास तर माझा तुझ्यावर आहेच की तू इतका नालायक निघणार नाहीस, पण आता ते कडं तिथं कोणी पाव पोचवलं ते सगळं शोधून काढ, कारण काय ना जेव्हा ते कडं तिथं कोणी पोचवलं हे कळल तेव्हाच आपल्याला त्याचा हिशेब क्लिअर करता येईल, समजलं ना? त्याबरोबर देविकांत हा आता कडं कोणी त्या आगीत नेऊन टाकलं हे शोधायला तयार झालेला असतो.
तर दुसरीकडे आपण पाहतो की इथे आता कृष्णा ही म्हणत असते, अहो खावा की दोन घास बुंगाट पाहुणं, कशा पाय उगाच उपासमार करायला लागलाय, तुमच्या तोंडाकडे बघून कळायलंय तुम्हासनी भूक लागली येते, तिकडं बाळजाबाई बी उपाशी आहे, तिथं तुम्ही बी. त्यावर लगेचच दुष्यंत म्हणत असतो, तू जर माझ्या आईची माफी मागितली असतीस ना तर माझ्यावर उपाशी राहण्याची ही वेळच आली नसती. कृष्णा म्हणत असते, अहो हे बघा, जो दुसऱ्यावरचा राग बीग जे काही असतं की नाही ते समदं असं जेवणावर काढायचं नसतं, त्यामुळं म्हणून म्हणायलोय घ्या की शांतपणे दोन घास खाऊन, तेवढंच जरा तुमच्या जीवात जीव येईल, तुम्हासनी जरा बरं वाटेल म्हणून म्हणायला लागलोय, धरा घ्या. दुष्यंत म्हणत असतो, एशी त्याच्यावरती किती डस्ट पार्टिकल असतील आता, आणि तो कपडा पण किती अस्वच्छ आहे, नको मला ते सगळं जेवण वगैरे, राहू दे तूच खा तुझं. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, समोर भूक लागल्यावर जे अन्न येईल ना त्याला असं नाही म्हणायचं नसतं, जे ताट येईल त्याच्यातलं गुपचूप अन्न खायचं असतं, म्हणून म्हणायलोय हे घ्या खाऊन घ्या म्हणजे जरा बरं वाटेल, जीवात जीव येईल, धरा. दुष्यंत म्हणतो, तुला सांगितलं ना गं मला नको आहे तर मला खरंच नको आहे, आणि तू दिलेलं तर मला काहीच नको आहे, कळलं. कृष्णा म्हणत असते, बघा एवढ्या प्रेमानं चांगल्यापणे सांगत होतो खाऊन घ्या खाऊन घ्या, पण तुम्हासनी खायचंच नाही आहे, एवढं हाय काय तुम्हाला खायला त्रास. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, मला ना इथे आता थांबायचंच नाही आहे, मी इथे कशाला थांबतोय ना हाच मला प्रश्न पडलाय, मी इथे निघून जातो आता इथून. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, पाऊस पडायला लागलाय ना हो, कसे जाणार. मग दुष्यंत म्हणतो की हो थांबावं लागेल. तर कृष्णा म्हणत असते, वाह काय मस्त पिठलं बनवलं आमच्या भक्तीनं, आमची भक्ती म्हणजे एक नंबर, भक्तीच्या हातलं पिठलं भाकर म्हणजे वा वा वा, काय भक्ते पिठलं बनवलंयस, मी जर जादूगार असतो का नाही तर तू जे म्हणली असती ना ते आज तुझ्या पदरात मी टाकलं असतं. वा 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 पदरे भक्ते वा, काय तुझं भारी जेवण बनवण्याचं हे आहे, काय भारी जेवण बनवलंयस, एक नंबरच भक्ते बघ. आता दुष्यंतच्या तोंडाला तसं तसं पाणी सुटत चाललेलं असतं. मग कृष्णा दुष्यंतकडे जाते आणि त्याच्या पुढ्यात आता ती तो कपडा करत म्हणते की हे घ्या खाऊन घ्यावा दोन घास, हे बघा अन्नावरती राग काढू नये, जे काय असेल ते माणसानं माणसाशी बोलून सोडवून घ्यावं. दुष्यंत म्हणत असतो, आज तुझ्यामुळे मला इथे थांबावं लागलं आहे, आज तुझ्यामुळे माझ्या आईची माझी ही अवस्था आहे, आज तुझ्यामुळे आम्हाला एवढा त्रास सहन करावा लागतोय. कृष्णा म्हणत असते, हे बघा म्या कुणावरती राग काढावा म्हणून हे समजा केलेलं नाही, माझ्याकडं पुरावा होता म्हणून म्या तिथपावतर गेलो आणि पोलिसांना पुरावा दिला. तुमच्या आईनं कशापायी हे समजा करायचं असा विचार बी करा की तुम्ही. हे बघा उगाचच्या उगाच तुमचा माझ्यावरचा जो राग आहे तो तुम्ही अन्नावर काढू नका, या आणि शांतपणे बसून खाऊन घ्या, नंतरच्याला बोलू आपण हे समज निवांत, आत्तापुरतं खाऊन तर घ्या. दुष्यंत म्हणत असतो, तुला सांगितलं ना गं एकदा मला नको आहे म्हणून, तर मला नको आहे, का कळत नाही आहे तुला.
त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, अहो पण त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, मला ना इथे थांबायलाच नको, मी इथे थांबलो तर तू असंच मला सतवशील आणि माझं डोकं खाशील, त्यापेक्षा मी इकडनं निघूनच जातो. आणि मग दुष्यंत हा मी निघून जातो म्हणून तिकडनं जात असतो. कृष्णा त्याला हाक मारत असते, अहो बुंगाट पाहुणं थांबा, अहो थांबा की. पण दुष्यंत कृष्णाचं काहीच न ऐकून घेता तिकडनं निघून जातो. आता इथे कृष्णा विचार करते, आता हे असं न काही खाता पिता निघून गेल्यात, मग मला तरी अन्न कसं गोड लागल, जाऊ दे, मला पण नाही गोड लागायचं, देवी आई माफ कर गं बाई मला, असं म्हणत कृष्णा पिठलं भाकरी बांधते आणि ठेवून देते कोपच्यात. त्यानंतर आता मात्र कृष्णा ही नाराज होऊन गुपचूप एकटीच बसलेली असते. बिचारी कृष्णा, तिला एवढी भूक लागलेली असते पण तरीसुद्धा आता तिने काहीही खाल्लेलं नसतं. त्यानंतर आता आपण पाहतो की इकडे बाळजाबाई ह्या एकट्याच शांत बसलेल्या असतात. इतक्यात त्या ठिकाणी आता दुष्यंतचे वडील म्हणजेच आढळराव आलेले असतात. आता बाळजाबाई आढळरावांना म्हणतात, तुम्हीच केलं ना हो समज, काय आनंदी होत असाल ना आज आमासनी इथं बघून. त्यावर लगेचच आढळराव म्हणतात की नाही हो नाही, तुला इथं बघून मला आनंद कसा प काय होईल ग, तुझी ही अवस्था, जर तू जेलमध्ये खाली जमिनीवर खितपत पडली असतीस की नाही तर मात्र मला आनंद झाला असता, पर तुला हे अशा अवस्थेत बघून आनंद नाही होत आहे मला. त्यावरती म्हणते, ते आगीत कडं तुम्हीच नेऊन टाकलं ना, कशापायी केलं हे समज. त्यावर आढळराव म्हणत असतात की सोपं आहे, तुला निवडणुकीला उभं राहू येता नाही ना म्हणून मी हे सगळं केलं, बोल काय बोलणार आहेस. त्यावरती म्हणत असते, लाजेला बी लाज वाटेल असं आहे तुम्ही, पर तुम्हासनी शरम येत नाही. अव एवढं कशापायी वागायचं होतं वाईट, काही गरज काय होती हे समद करण्याची, हं बोला की का म्हणून केलं तुम्ही हे समद, कशासाठी. त्याबरोबर आता ते म्हणत असतात, सांगितलं ना व तुला निवडणुकीला उभं राहता येऊ नये म्हणून. त्याबरोबर लगेचच बाळजाबाई म्हणत असते, तुम्ही जे वागलाय ना व ते लय वाईट वागलायसा, आणि लक्षात ठेवा ह्याचा हिशेब आम्ही चुकता करणारच. त्याबरोबर लगेचच आता ते म्हणत असतात की काय ना, आम्ही हे समजा काही केलं कारण आम्हाला तुम्हाला निवडणुकीत जिंकूच द्यायचं नाही आहे, कारण जर तुम्ही आता प्रचारात खूप मोठमोठ्याने सांगाल की आम्ही हे करू लोकांसाठी, आम्ही ते करू लोकांसाठी, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, पर करणार त्यातलं काही बी नाही, एक बी गावकऱ्यांचा साधा विचार बी करणार नाही, समजलं नवं. त्याबरोबर बाळजाबाई म्हणत असते, तुम्ही लय मोठ्या भ्रमात आहे, उद्या बघा आम्ही उपाशी आहे, उपोषण धरलंय हे अख्ख्या पंचक्रोशीत पसरणार आणि मग आमचे अनुयायी त्याचबरोबर आमचे हितचिंतक समदे इथं येणार आणि बाळजाबाईंनी उपोषण केलंय म्हणून गोंधळ घालणार. बघा उद्या कोण कोण आणि किती किती लोकं येतात, आमचा गोतावळा तरी केवढा आहे तो, उद्या या माणसं मोजायला नीट तयार होऊन, असं बाळजाबाई सांगतात. त्याबरोबर लगेचच आता इथे आढळराव हे त्यांना नमस्कार करतात. तर त्या म्हणतात, निघा इकडनं, फुटा. त्याबरोबर ते तिकडनं निघून जातात. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी आपण पाहतो की बाळजाबाई या बाहेर आलेल्या असतात, पण तिथे त्यांच्या समोर लोकं मात्र अगदी मोजकीच आलेली असतात. आता हे बघून बाळजाबाईंना खूप मोठा प्रश्न पडतो की असं झालं तरी कसं. लगेचच बाळजाबाई त्यांच्या दिराला विचारतात, हे समद काय आहे भाई भाऊजी, लोकं आली कशी नाही? त्याबरोबर त्यांचा दीर त्यांना सांगत असतो, वहिनी लोकांसनी असं वाटायला लागलंय की तुम्ही हे समद नाटक करायला म्हणून कोणी बी आलं नाही, सिस्टम जरा चुकलीच असं म्हणायला लागतात. त्याबरोबर हे ऐकून मात्र बाळजाबाईंना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता बाळजाबाईंचा दीर हा सुद्धा घाबरलेला असतो, त्याला कळत नसतं की आता वहिनी नेमकं बोलतील तरी काय. त्याबरोबर जयकांत पुढे येतो आणि म्हणत असतो, काकीसाहेब आता काय करावं हे आयडिया तुम्हीच द्या, तुम्हीच सांगाल तसंच आता पुढं आम्ही घर करणार आहोत. त्याबरोबर लगेचच बाळजाबाई म्हणत असतात, आता गुपचूप जायचं आणि चावडीवरती जाऊन सगळ्या गुन्ह्यांची माफी कबुली मागायची, माफी मागायची, सगळ्यांसमोर कबूल करायचं की हे समद तू केलंयस म्हणून, समजलं नवं, जायचं आता, आता शट्टू मारायला बाहेर तर यावंच लागेल आणि मगच दाखवायचं आपण कोण आहे ते, असं आता बाळजाबाईंनी ठरवलेलं आहे. बाळजाबाई आता पुढं कसं ठरवणार हे सगळं पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरेल. आता बाळजाबाई खूपच जास्त रागात असतात, चिडलेले असतात. काका लगेचच देविकांतला इशाऱ्यात खुणवतो की जा, त्या जे बोलतायत ते कर. त्याबरोबर देविकांत हा आता तिकडनं निघालेला असतो. तर नंतर आपण पाहतो की कृष्णा ही आता तिच्या स्कूटीची साफसफाई करत असते. इतक्यात त्या ठिकाणी देवी आता लगेचच तिथे बाळजाबाईंचा मुलगा म्हणजेच दुष्यंत येतो आणि म्हणत असतो की हे बघ मी काय आणलंय, एव्हिडन्स आणलाय, माझ्या आईवरती खोटे आरोप केलेस ना, बघ माझी आई निर्दोष आहे. आणि मग आता लगेचच तो दाखवतो त्याच्याकडचा व्हिडिओ, ज्यामध्ये आता स्वतः देविकांतने सगळ्या गोष्टींची माफी मागितलेली असते. त्याने सांगितलेलं असतं की हे समद काही म्या केलंय, म्याच कृष्णाचं वावर जाळलं. देविकांत म्हणजे राडा, देविकांत म्हणजे भांडण, देविकांत म्हणजे इगो, मग देविकांतनंच हे समद काही केलंय, पर या समद्याची शिक्षा आमच्या काकीसाहेबांनी भोगावी लागते. काकीसाहेब आम्हाला सांभाळून घेतील असं आम्हाला वाटलं होतं, म्हणूनच आम्हीच ते कडक काकीसाहेबांचं त्या राखेत टाकलं होतं. पर सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या आमच्या काकीसाहेब त्या स्वतःच्या पुतण्याला तरी कशा पाठीशी घालतील? काकीसाहेबांनी आमासनी पाठीशी घातलं नाही, उलट त्यांनी आमासनी सांगितलं की जाऊन ताबडतोब माफी मागायची, समद खरं कबूल करायचं, म्हणून मी इथं आलोय समद करू खरं कबूल कराय, माफ करा आमासनी. त्याबरोबर लगेचच कृष्णाला दुष्यंत म्हणतो, बघितलंस, एकदा आपण एखाद्या माणसावरती आरोप करतोय तर तो कोण आहे, त्याचं स्टेटस काय आहे, या गोष्टी बघून घ्यायच्या, नाहीतर नंतर हे असे प्रॉब्लेम होतात, समजलं? माझ्या आईवरती उगाचच्या उगाच आरोप करताना तुला काहीच वाटलं नाही का? आता मात्र कृष्णा काहीच बोलत नसते, कारण तिची चूक आहे ही गोष्ट तिला मान्य असते. त्यानंतर दुष्यंत, बाळजाबाई, गावातले काही लोक हे सगळे कृष्णाच्या घरी आलेले असतात. सगळेच जरा रागात असतात. कृष्णा बाहेर येते आणि बाळजाबाईंच्या पायांना हात लावत म्हणते, बाळजाबाई मला माफ करा, माझं चुकलं, खरंच मला माफ करा, खरं माझं चुकलं. त्याबरोबर बाळजाबाई म्हणतात, अगं उठ, उभी राहा पोरी, अगं एवढ्या गावाचा मी भल्याचा विचार करते आणि तुझ्याबद्दल का बरं विचार करणार नाही? करणार की, तुझ्याबद्दल पण विचार करणार. त्याबरोबर लगेचच आता सावित्रीमध्ये बोलते, पोरीकडनं जे झालं ते चुकून झालं. बाळजाबाई म्हणायला लागते की रामायण बी एका छोट्याशा चुकीमुळं, चुकीच्या गोष्टीमुळंच घडलं होतं. तसंच आमचं कडं बी चुकीच्या गोष्टी ठिकाणी पडलं आणि त्यामुळे एवढं समजा झालं. पण मग आता चूक कोणाची? आमच्या हातातल्या कड्याची का सावित्रीबाई तुमच्या ह्या पोरीची? त्याबरोबर मात्र आता इथे सगळेजण बघतच राहतात आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ इथेच संपतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.